नमस्कार, बॅक टू स्कूल UNCUT या सेगमेंटमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण भेटणार आहोत बॅक टू स्कूल या चित्रपटातील एक बालकलाकार आर्या कुटेला. आर्या, तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
<clears throat> पहिला प्रश्न तुझ्यासाठी, बॅक टू स्कूल चित्रपटामध्ये तू भूमिका तर केली आहेस, म्हणूनच तू आत्ता इथे आहेस. पण आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी एक प्रश्न विचारतो तुला की बॅक टू स्कूल चित्रपटाच्या ऑडिशन्स आहेत हे तुला कसं कळलं?
अं, तसं तर अ, स्टेटसवरनं पप्पांनी स्टेटस ठेवलं होतं. अ, ते तुम्ही पाहिलं आणि त्यावरनं अ, पप्पांनी मला विचारलं की असं असं आहे, म्हणजे हा हा चित्रपट आहे बॅक टू स्कूल म्हणून, तर तुला त्याच्यात काम करायला आवडेल का? तसा ऑडिशन झाली त्यानंतर आणि मग सिलेक्शन झालं.
तुला अगोदर कधी वाटलं होतं की तू चित्रपटामध्ये काम करशील?
नाही, कधीच नव्हतं वाटलं.
बरं, तुला अशी संधी येईल असं तरी वाटलं होतं का?
कधीच नाही.
आता ती संधी पण आली, कामही केलं आहे.
हम्म.
काम करताना तुला मज्जा आली का टेन्शन होता, का दोन्ही गोष्टी होत्या?
मज्जा दोन्ही होत्या, कारण फर्स्ट एक्सपिरियन्स होता, असं कधी ह्यापूर्वी काहीच केलं नव्हतं, त्यामुळं असं थोडीशी भीती पण होती आणि खूप मस्तीसुद्धा केली. खूप छान वाटलं सगळ्यांसोबत काम करून, मस्त वाटलं.
या सेटवरती काम करताना, या सिनेमामध्ये काम करताना तुझे नवीन मित्रमैत्रिणी झाले का?
हम्म. हो, सगळ्यांसोबत ओळख झाली.
त्यां त्यांच्या संपर्कात आहेस का?
सगळ्यांसोबत.
कसे वाटते ते सगळेजण?
सगळे छान आहेत, कूल आहेत, म्हणजे फ्री वाटतं एकदम इकडं आल्यावर.
हां. आणि हे जे काम करतायत, जे आत्ता फिल्ममध्ये आत्ता काम करतात, आपल्या दुसऱ्याही चित्रपटामध्ये हे लोक काम करतायत, पण तुला आत्ता परत नवीन संधी आली कुठे तर तू ॲक्टिंग करणार?
हम्म. हम्म. हो, काय आलाय, म्हणजे एवढं नाही पण आलाय बऱ्यापैकी.
तो कॉन्फिडन्स आला आहे? सुरुवातीला मी तुला जेव्हा पाहिलं, जेव्हा पहिल्यांदा तू आलीस सेटवरती ऑडिशनला, ऑब्वियसली पाहिलंच होतं, तेव्हा तू खूप अशी टेन्शनमध्ये दिसली मला.
हम्म. हो,
पण जेव्हा काम केलं आणि तू तुझं पॅकअप झालं त्यानंतर मला एकदम रिलॅक्स वाटत होती. तर एवढा फरक कशामुळे झाला?
कारण असं सगळ्यां जे तिकडे अ, होते सगळ्यांकडे बघून असं म्हणजे अ, एक इन्स्पिरेशन मिळालं की किती छान करतायत सगळे. त्यावरनं मला तो कॉन्फिडन्स आला की आपण पण असं करू शकतो. मग सगळ्यांसोबत एकदा ओळख झाली, मस्त तिथे रिलॅक्स झाल्यावर मग छान.
आत्ता आपला चित्रपट येतो आहे, या चित्रपटामध्ये तुझी भूमिकाही छान आहे आणि
हम्म.
खरं तर आता तुझी एक मैत्रीण इकडे हवी होती, म्हणजे तुमच्या दोघींचा एकत्रित मला इंटरव्ह्यू करता आला असता, पण ती तिच्या कामामुळे येऊ शकली नाही.
हो.
तिची आणि तुझी मैत्री जी सिनेमामध्ये दिसतीये, तशी तुझी शाळेच्या दिवसातली एखादी मैत्रीण आहे का की तिचं खूप क्लोज फ्रेंड होतो आपण?
हं. हो आहे. म्हणजे लहानपणापासूनच एक माझी फ्रेंड आहे. तिचं आणि माझं बॉन्डिंग एवढं छान आहे आत्ता पण, की आम्ही बोलायला लागलो की एक एक तास असं म्हणजे एवढं बोलतो. सगळ्या गोष्टी एकमेकींसोबत शेअर करतो आणि छान वाटतं म्हणजे.
तुझी ती मैत्रीण आणि तू, तुमच्या दोघींमध्ये आगाऊ कोण आहे?
हं.
तू किती?
आगाऊ तसं तर मीच असेल <laughs> असं वाटतंय.
दोघींमध्ये डॅशिंग कोण आहे, तू का ती?
डॅशिंग ती तर शांतच आहे माझ्यापेक्षा, म्हणल्यावर मीच.
दोन उत्तर हिने जी दिली की डॅशिंग तीच वाटते किंवा आगाऊ ती वाटते, पण हे मला कुठं तुझ्यात
हं. नाही वाटत.
नाही वाटत आणि वाटलंही नाही.
हां.
म्हणजे दाखवायचे आणि खायचे वेगवेगळे आहेत असं काय आहे का?
नाही, असं नाही.
छान, खरं तर भूमिका खूप छान आहे तुझी, काम खूप छान झालं आहे, चित्रपटही आपला छान झाला आहे.
छान आहे.
आत्ता हा आपला चित्रपट अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होतो आहे.
हं.
काय सांगशील प्रेक्षकांना?
अ, एवढंच सांगेल की सगळ्यांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
नक्कीच. आणि तुझं हे आवाहन हे सगळे जे लोक ऐकतायत पाहतायत हे नक्की ऐकतील आणि चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहतील.
हं.
आणि या तू या ठिकाणी आलीस, आमच्याशी छान गप्पा मारल्यास त्याबद्दल Rangsanskar Productions च्या वतीने, बॅक टू स्कूल चित्रपटाच्या वतीने आणि अर्थातच बॅक टू स्कूल UNCUT या सेगमेंटच्या आमच्या संपूर्ण टीमकडून तुझे खूप खूप आभार, धन्यवाद आणि तुझ्या भावी वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
हं. Thank you. Thank you.